अंजनगावमध्ये जी स्थिती झालेली आहे नाकारलेलं आहे हे साठी काय म्हणा तिथं त्यांनी बदमाशी केलेली आहे ती व्हिडिओमध्ये दिसत आहेत पोरं तिथे एक रिकाऊंटिंग मागतायत तिथला जो इलेक्शन ऑफिसर आहे उठतो आणि चहा प्यायला जातो आणि त्याच्या आधी तो डिक्लेअर करतो म्हणजे लोक जेव्हा तिथं आहेत की तुम्ही रिकाऊंटिंग द्या तेव्हा दिली पाहिजे ना एवढं काय भाजपला आपापल्यासारखं करतात एकशे चोवीस वोटं की एकशे चाळीस वटांचं तो फरक आहे आणि त्यांनी बदमाशी करून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं बदमाशी केलेली आहे आणि लोकशाही तिथे लोकशाहीचा गळा घोटला गेलेला आहे असं हे बघा मी असं नाही म्हणणार की त्यांचं पाणीपत झालं पण आमचंही नाही झालं ही फॅक्ट आहे त्यांच्याकडे दम दाटी शासन प्रशासन आणि पैसा या सगळ्या गोष्टी आहेत त्यांनी काय हिशोबानं दमदाटी करून निवडणुका डिक्लेअर करून घेतलेल्या आहे हे सगळ्यांनी बघितलं आहे पण जेवढा तो आव आणतात जेवढं ते मीडियामध्ये दाखवलं जातं तेवढी वास्तविकता या ठिकाणी नाही आहे ही फॅक्ट आहे आज अमरावतीमध्ये तर तुम्ही बघितलं तर सहा भाजपच्या आलेले आहेत पण काही ठिकाणी नगर परिषदमध्ये त्यांचे लोक नाही आले आहेत निवडून आणि भरपूर साऱ्या ठिकाणी म्हणजे सहा त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात आलेले आहेत याचा अर्थ असा आहे जर ते शासनामध्ये नाही राहिले तर ते अजून त्या ठिकाणी कमी होतील ही फॅक्ट आहे आणि इतकी बदमाशी त्यांनी प्रत्येक गोष्टी केली चिखलदऱ्याला किती रावी केली केली ना केली त्यांनी अरे रावी आणला त्यांनी त्यांचा मामी भाऊ त्या ठिकाणी बसवला आमच्या लोकांवर दडपण टाकलं आजही त्यांचा असं सुरू आहे की आम्ही ते सगळेच्या सगळे घेऊन आम्ही भाजपमध्ये आम्ही घेऊन येणार अरे निवडून आले आहेत जितना निवडून आले तिथनं राहू द्या तुमचं शासन आहे तुमच्या धमक असेल तर तुम्ही मदत करा ना चिखलदरा डेव्हलपमेंट करायसाठी तुमच्यात धमक असेल ना तर तुम्ही मदत करा पण नाही त्यांना आकात करायचं आहे अंजनगावमध्ये पण त्यांनी भानगडी केलेल्या आहेत तिथं तुम्ही बघा यांची फक्त अरेरावीच्या हिशोबानं सुरू आहेत नाहीतर तर लोक भाजपच्या बरोबर